कथेचं नाव तिजोरीतलं सोनं, एक कौटुंबिक कथा. शुभदा नावात शुभतेचं तेज, पण तिचं नशीब मात्र तिच्या नावाशी न्याय करू शकलं नाही. पंढरपूरच्या वेशीवर असलेल्या एका लहानशा गावात वाढलेली शुभदा म्हणजे साक्षात लक्ष्मी होती. अंगावर अत्तराचा सौम्य सुगंध, डोळ्यात चंद्रकोरीसारखं स्वप्न आणि हृदयात आयुष्यभरासाठी प्रेम साठवलेलं. शिक्षणात हुशार, स्वभावानं सुसंस्कृत. गावातली लोक म्हणायचे, हिचं लग्न ना, हिचं लग्न सोन्यासारख्या घरात होईल. पण सोनं नेहमी झळाकतच असं नसतं. कधी ते जळतं, कधी वितळतं आणि कधी त्याचे राख होते. शुभदाचं लग्न झालं पुण्यातल्या एका प्रतिष्ठित कुटुंबात. नवरा डॉक्टर, भरभराटीचं घर आणि भिंतीवर टांगलेल्या रंगीबेरंगी फोटो मागं एक काळी सावली होती. सासूबाई, तोंडावर गोड, पण मनात सतत हुंड्याचा आकडा. अगं बाई, तुझ्या बाबांनी 4 तोळ्याचं जावळ दिलं, पण आपल्या वहिनीच्या मुलीच्या लग्नात 25 तोळं सोनं आलंय. तुला काय सांगायचं नाही, जा आई बाबाशी बोल, आण सोनं. शुभदा गप गुमान ऐकत राहिली. प्रेमाच्या नावाखाली खोटं हास्य ओढलेली, पण मनात खोल जखम. नवरा डॉक्टर, बाहेर पेशंटना आधार देणारा, पण घरी आलं की एकदम वेगळा चेहरा. रोज नव्या अपेक्षा, रोज नव्या तक्रारी. तुझा आवाज ना हे बघ खूप मोठा होतोय, जरा कमी बोलायचं. माझ्या मित्रांसमोर ना बाईनं खूप बोलायचं नाही, येतंय लक्षात? शुभदाच्या शब्दांना जणू कुलूप लागलं, ओठ बंद झालं, पण मनात मात्र हलकासा हुंदका होता. घरात सोन्याची तिजोरी होती, पण शुभदाचं आयुष्य मात्र दररोज लुटलं जात होतं. एक दिवस शुभदाच्या अंगावरची साडी पेटली. कोणी म्हणालं गॅसचा अपघात झाला, पण ती जळणारी आग एक दिवसाची नव्हती, ती तर वर्षानुवर्ष साचलेली होती. हसण्यामागे लपलेलं दुःख होतं, मूकपणे सहन केलेली वेदना होती आणि तिजोरीत बंदिस्त स्वाभिमान सगळं त्या आगीत विझून गेलं. शेवटी शुभदाची आई गावातून आली. ओल्या डोळ्यांनी शुभदाचं उरलेलं ते अस्तित्व उचललं आणि म्हणाली, सोनं सोनं जळून गेलं, पण राख उडवू नका, राख उडवू नका. तिची राख ही साक्ष आहे की स्त्री म्हणजे फक्त देणं नव्हे, ती एक विश्व असते.
श्रोते हो, या कथेतनं फक्त इतकंच घ्यायचं, शुभदासारख्या अनेक मुली घरातल्या तिजोरीप्रमाणे असतात, सुंदर असतात, मौल्यवान असतात, पण बंदिस्त. त्या जळण्याआधीच आपण ते ऐकायला हव्यात, समजून घ्यायला हव्यात त्यांना. फक्त लग्न, हुंडा, घरकाम या पलीकड सुद्धा त्यांचं एक मी असतं, म्हणून त्यांचं रक्षण करा. कारण जर सोनं जळलं ना तर केवळ घर नव्हे.